सासूच दाखव तिला, सासूच दाखव.
सासूसनी केली पाटीने जाऊया करणं तुझी.
ए, बायकोचा फोन आलाय.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे. हा, काय नाही दिसली. ब्लॉग चालू आहे.
हे चला, हे चला.
हा, एक एक एक.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आहो. आई माऊलीचा. ए, लोक लाव, लोक लाव, लोक लाव. बाई, लोक लाव. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Roshan Mhatre ब्लॉगवर. गाईज, आज आपल्या भावाचा बड्डे आहे, मोठ्या भावाचा बड्डे आहे. आज सर्व पोरं येणार आहेत, मस्त फुल पार्टी होणार आहे इथे. आता मी पण आताच घरी आलो. बघा अवतार माझा कसं झाला आहे. पहिला फ्रेश बिश होतो मस्तपैकी. त्याने आता चिकन बिकन करायला घेतले सर्वांना, पोरं येतील म्हणून. आणि भाऊ लोक पण येणार आहे. भाऊ लोकांचा केक मी घेऊन आलो आहे आता येताना. तर आता वरती बघू, आता तो वरतीच आहे, मी खालच्या घरात आलेलो. आता वरती जाऊन बघतो तो काय करतो भाऊ. चला. हे बायकोचा, हे आई दाखव, आई दाखव.
सासूच दाखव तिला, सासूच दाखव.
सासूसनी केली पाटीने जाऊया करणं तुझी.
ए, बायकोचा फोन आलाय.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे. हा, काय नाही दिसली. ब्लॉग चालू आहे.
हे चला, हे चला.
हा, एक एक एक.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आहो, happy birthday to you. God bless you, may God bless you. Happy birthday dear आहो, happy birthday to you.
फोनमध्ये, फोनमध्ये.
तुला बरोबर.
घे, घे. ये थांबा. ए, काय आहे? बरं, बरं.
हे बरोबर. आकर का, आकर, आकर.
हा करा.
आकर. अरे. काय तुमचं? असंच त्यांना पाहिजे.
आजी, आजी, कोणाला जाऊ दे.
थांब, थांब.
कोलमाला गेलतो आता झालं सांग.
आजी पाक मारून आले आजी.
सांग, कोलमाला गेलतो.
झोपली नाही का विचारते.
हे जे बघा, प्रणय, प्रणय पण आलाय घरी. आणि हे बघा, भाऊ बसलाय. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा, मम्मी मी आहे. आजी तर काय कधी पण झोपलेली जाते आजी. मम्मी, काय करायला घेतले आज बाई? तेव्हा फुल सोय चालू आहे. या पोरांसाठी चिकन करायला घेतले. आणि अजून काय, दाल उंडे, दाल उंडी फुल धमाल करणार आहे आज. पार्टीसाठी थम्सअप बिम्सअप घेऊन आलोय. हे बघा, थम्सअप पण आणलेत. आता भाऊ बिऊ येतील, सर्व येणार आहेत. आजीला बोललो तर आजी उठून बसली बघा. आजी बोल, चॅनलला लाईक करा सांग. लाईक कर बोल, चॅनलला लाईक कर, सबस्क्राईब कर. हा बोल, लाईक कर. हा ना, सबस्क्राईब कर. <laughs> काय चला काय, आता पोरं आल्यावर मस्त भेटतो आता तुम्हाला. सर्व पोरं आता येतील, केक बिक कापायला येणार आहेत. केक कापू आणि मस्त पार्टी आहे आमची. तर बघा, आपला प्रणय, प्रणय शेट आलेला आहे पहिलाच. चला, भेटतो काही तुम्हाला आता. ए, काय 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 बोला.
ही चॉईस कोणची आहे?
माझी आपल्या चॉकलेटच आवडते बाई. दोन केक आले.
चॉकलेट बॉय आहे.
यो घरचा केक आहे आणि यो मित्रांचा.
काय कापू?
भावा बाई बघा हे. काजू कतरी.
रसमलाई, रसमलाई, रसमलाई.
ही काजू कतरी, हो पिस्ता.
अरे नागूर पिस्त्यार काय बघ काजू कतरी.
बर्थडे बॉय काय गेला? प्रणय, प्रणय, आती घे चल.
पण आरती घे.
अरे घे. अरे.
ए,
ए, आरती टाक ए. 5-10 हजार रुपये टाक.
घे, चल, हे घे. काय जवळ
हे जवळ पंखाला, पंखाला, पहिला पंखाला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Vicky. Happy birthday to you. आया टाळ्या वाजव. Always you. My God bless you. Happy birthday dear Vicky. Happy birthday to you.
गाईस, आपली पब्लिक बसले इथे. या पार्टीला बसले. बाय.
फुल धमाल.
ए थांब रे. हे बघा, सर्व पार्टीला बसलेत. आणि हे दाखव काय काय केले होय.
चिकन.
दालमुंडी.
मुंडी.
मुंडी आणि चिकन.
तडका.
तडका.
चला.
बा आता गाईज, आता पार्टी करतो मस्तपैकी आणि मग होम थिएटर पण आणलाय काय.
आमचा होम थिएटर, होम थिएटर.
गाईज, आता पार्टी करा बसतो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला. बोट बघा याची, बोट बघा. Alien, alien. अरे गरम पकव ये ना शेत. नितीन भाई बसला. ए नितीन, नाच, नितीन नाच. आयचं नाही, उठून नाच भाई, उठून नाच आता. पोरीला पोर बिघडलाय.
2025.
आई माऊलीचा. शक्तिमान.
काही आता पार्टी बिटी झाली मस्तपैकी आणि सर्व भाईंदरला जायला निघालेत. हे बघा, हे नितीन बितीन निघालेत भाईंदरला जायला. आम्ही आता भाईंदरला जाऊन बघू तिथे काय खायला मिळते ते, खायला मिळते का बघू. मस्त मजा करू, फुल धमाल करू. तुम्ही कंटिन्यू राहा. हे बघा, हे enjoy group, enjoy group, फुल धमाल करणारी ग्रुप आहे आमची. आता भाईंदरला आलोय, 2 वाजले. मम्मी पप्पा झोपलेत, मम्मी पप्पा माहीत नाही मी ताला मारले. मस्त आता भाईंदरला जाऊ, फुल धमाल करू, तिथे बघू काय भेटते ना काय नाही, तुम्हाला दाखवत राहीन, कंटिन्यू राहा. चला भेटतो तुम्हाला भाईंदरला डायरेक्ट.
दे रे काय.
गाईज, आता आम्ही निघालोय, स्टॉपवर थांबलोय. हे बघा,
भिजलो गाडी का गेलो.
जसं काय आता बड्डे होत आहे बघा, फुल तयारी करून आलेला आहे. बघा, आम्ही चड्डी घातले. आम्हाला माहिती होता पाऊस पडते, फुल धमाल करणार आहे आणि आम्हाला माहिती होतं भिजणार आहे. हे बघा, नितीन पण नाही नाही करते हा? नितीन पण हा, रोहित.
तुम्ही काय ऐकता भाई?
हा? ताप येते ना, येते ना, ते येते करते.
अरे भाई, बाबूरावच्या गोला खातो मी.
एकमेकांना हापचड्या घाला.
हा. उद्या भाई, उद्याला बाबूरावचं इंजेक्शन देते याला.
खर्च रोशन दादा.
हा, मी खर्च देईन. 140 रुपये होते, 140 नाही, गोल्या देऊन बिऊन काहीतरी 150 रुपये होते. मी देईन त्याला खर्च, फुल खर्च देणार आहे.
रोहित ना.
आता प्रणय आणि हर्षद येते.
ATM पैसे येतील.
पाठीमागे थांबलाय. तू काढून देतो. हा बोल. मी यांना कबूल केलेला, नॅचरलची आईस्क्रीम खाऊन देणार आहे. आता बघू नॅचरल चालू आहे का नाही, कारण की मला माहित आहे 2 वाजले.
भाई बंद हो गया, भाई बंद हो गया, अभी कैसा होएगा ऐसा?
मला माहिती आहे बंद झाले हे, पण याला माहित नाही. हे आता प्रणय आणि रोहित बी देते पाठची. आम्ही आता चाललोय, प्रणय आणि मी पुढे आहे. आमची हे बघा तिची स्पीड आहे, त्या जास्त टेन्शनवाली गोष्ट नाही. गाडी सेफ चालवतोय. पाऊस पडलाय पुन्हा रस्त्याला. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल. खड्डा आलेला भाई. नॅचरल बंद झाले, मला माहिती आहे मला पैसे वाटणार आहेत. <laughs> भाई, पोलिसांनी पकडलं ना. ए, लोक लाव, लोक लाव, लोक लाव भाई, लोक लाव, लोक लाव भाई, लोक लाव, लोक लाव.
आता कुत्रे बाजी पळाले.
तो घाबरून बसला तो बघा तिथे तो पलतो आम्हा बघू तो. बाय.
यांच्या आईचा एक कुत्रा पाठी येतात, काय नसतं पण बाई पकड हे पकड बाई.
पहिला न्यूट्रल कर राहिलं गाडी उडीची चायला आता माझी कन्फर्म चायला आता. आईला तोंडावर पाया दुबले ना.
उतर उतर, मारलं होते पण डावरचा पाठी पडले.
हा?
तेव्हा कुत्रा बघा कुत्रा तुझ्या आईला यांचे नुसतं येतं ना अंगावर.
नाही नाही, ये बाबा हट.
काय तिच्या बाईला, ए!
हट. हट तेरी एसटी गाडी. ही गाडी पण आहे एक बघा, नॅचरल आईस्क्रीम खायला येतं ते, पण त्यांना तारखा बंद झाला आता.
यांना आता मी पावसाचं पाणी पाणी पाजून देतो यांना. दोघं जण बघा पुढे चालले सुमसान, त्यांना माहिती आहे काय काय चालू नसेल.
हे 24 तास आहे ते पण व्हॅनलेस पण बंद आज.
बंद बंद बंद, सगळं बंद.
काय आहे काय व्हॅनलेस पण बंद वाटते. व्हॅनलेस चालू आहे, व्हॅनलेस चालू आहे बघा काही, व्हॅनलेस चालू आहे बघू शकता, व्हॅनलेस चालू आहे. पण ते हे माहिती
तो काय पैसे काढले, पैसा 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 बोलताय भाई.
बघा सेट कुठे आज सेट आहे.
भाई आईस्क्रीम घ्यावं लागले, नॅचरलला भेटली नाही आईस्क्रीम, तर आता हे तुमचं वेनलेस हा नाही आहे, भेटले आईस्क्रीम यांना आता 10 10 वाले आईस्क्रीम देतो.
व्हॅनलेस बघा आता. बाय लेस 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 लेस.
नाही नाही,
व्हिडिओ नको रे.
नॅचरलची आईस्क्रीम मिळाली नाही. आता हे बघा आईस्क्रीम घेतले. ऊ लाला हे I they, I they, oh I they.
हे ताई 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 की ताई खावतो, ताई खावतो लोय.
हे बघा, ले ले बाई
हे पुढे रे आईस्क्रीम आईस्क्रीम.
Ice cream.
ले दस का, हे लस का दस का हे वाजलं बघ किती.
नाही ताई तर.
चला ए ए ए I they, I दे, शावी दे. ए आपल्या आई जाऊ, चल आपल्या आई जाऊ चल. बाहेर टनमारा घेतलाय पोरंजू, आपल्या इथे जाऊन खातो. इथे पोलीसचा लफडं नको, नुसतं पकडलं तर फुकटची फाईन बसेल. तर आपल्या इथे जाऊन खातो मस्तपैकी.
हे I love Mira Bhayandar.
वाटतो
हे रोशन I love Mira Bhayandar दाखव आपण.
हा
I love Mira Bhayandar ते बघ आहे
चला हे चला गाईज, आता जातो इथून, कारण की पोलीस येतात इथे, कंटिन्यू पोलीस चालू आहेत. तर आता जातो, कारण की 2 वाजलेत, 2 वाजता आम्ही बाहेर फिरतोय. तर कोणलाच सर्व गेलेत, आता नितीन यो गेलाय, आता आम्ही जातो पुढे जातो पटापट.
इथाची बँक.
नाही बरं जायला छावा दिसतोय ना यो फुल एकदम.
अरे आपल्याच बापाची होती ना एरिया.
ठोकव याला, याला ठोकव.
त्यांची पोरी असेल तर लाईक करा.
गाईज आता हर्षदला सोडायला आलोय. हे बघा मोबाईल बिबाईल काढा घेतलाय आणि सगळं डिकी म्हणजे काय <laughs> भिक्षो बघा, भिक्षो. अंडरटेकर बघा. ए हर्षद, हर्षद, अरे चॅनलला काहीतरी बोलून जा भाई.
Guys, मी आता चाललो घरी. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
ए, अरे सर्फेक्सल तरी बोल, सर्फेक्सल.
सबस्क्राईब. नाही, नाही.
इथे भेटते सबस्क्राईब.
एरियल एरियल, सबस्क्राईब आणि रिअल.
ए लाईक कर, शेअर कर.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला न.
सबस्क्राईब करा.
जय जय महाराष्ट्र.
जय जय.
अरे भाई, नाही बोलता तर सांग ना, सबस्क्राईब बोलू आपण.
ए तू बोल, तू बोल.
सबस्क्राईब करा.
हा. ससरा ससरा घेऊन या. काय आता चालू आहे आम्ही घरी. हर्षदला सोडला, आता आम्ही पण चाललो घरी.
आता तेलात बुडतो, उद्या सकाळी बाहेर येईल तो.
<laughs> नाही बाई, व्हिडिओला इथेच एंड करतो. आता फुल धमाल झाले बघा. पण बाय बाय. रोहित, रोहित, रोहित बोलू शकताय रोहित.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
वेडी. चला काही भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Take care, bye.